जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज आपण आलो म्हात्रेवाडी येथे, नायगाव (पूर्व) येथे म्हात्रेवाडी येथे आपण आलो आहे. बघा, इथे पब्लिक जमलेलं आहे. यांना अशा प्रकारे नोटीस आलेली आहे, दाखवा. ही नोटीस आलेली आहे, तर धरा ना. बघा, महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी बोर्ड, बघा, लक्षात घ्या. अशा प्रकारे आलेलं आहे नोटीस, वाचून घ्या. महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी, अशा प्रकारे नोटीस आलेली आहे आणि त्या संदर्भात इथे जमलेले आहेत. कारण आतापर्यंत किती नोटीस आल्या त्याच्या तुम्हाला?
अशा म्हणजे नोटीस आल्या म्हणजे कसं, ही काल आम्हाला 24/5/2025ला ही नोटीस दिली ती, ते पण आम्ही घरी नव्हतो, आम्ही कामाधंद्याला जाणारी माणसं आहेत. तर काल आमच्या घरी म्हणजे ज्या महिला मंडळ, महिला लेडीज लोक होते त्यांच्याकडे ही नोटीस देऊन गेले. तर माझं म्हणणं काय की आता आमच्या इथे जे आहे ना 2013मध्ये इथे म्हणजे पूर्ण ट्रान्सफॉर्मर पास झाला, त्यामध्ये 45 लाख रुपये भरलेले आहेत, बरोबर.
ते तुम्ही बोला.
आणि इथे असं पण ना, इथे 13-14 वर्षापासून इथे एक एक घरातून लाईट बिल पूर्ण भरत आहेत. 1000 रुपये, 1200 रुपये लाईट बिल येतं आहे. आता 2013 कुठे आणि ही आता 2025. आता एवढ्या दिवस प्रशासन होतं कुठे मेन? आता हे काल आले, ही नोटीस देऊन गेले. हे काय असतं, जेव्हा आम्ही इथे घरी नसतो तेव्हा कोणी येतं ना कोणी नोटीस देऊन जातं. हे एकदा ना इथे नाही नाही करून बघायला गेलं तर भरपूर दिवसापासून हेच चालू आहे. कधी येणार पाण्याची नोटीस, कधी येणार घराची नोटीस, हे म्हणजे कित्येक दिवसापासून चालू आहे. इथे माणसाची अशी हालत झाली आहे की कोण कोण माणसं तर काम धंद्याला पण जात नाही. माझं तर एकच म्हणणं आहे, हे जी नोटीस दिलेली आहे कुठल्या ह्याची नाही, ही नोटीस दिलेली आहे 17/2/2025. ही नोटीस आम्हाला काल भेटली.
2023.
मी त्यांना विचारलं, बाबा हे नोटीस किसने दी है आपको? बोलते ना वो साहब ने दी है. आणि त्यामध्ये काय झालं, ह्याच्यामध्ये लिहिले सर्वे नंबर 209 247, बरोबर आहे, 209 247 नमूद केलेला आहे. आणि त्यानंतर ह्याच्यावरती सर्वे नंबर 248 हे हाताने लिहून देत आहेत. आम्हाला हे थोडं चुकीचं वाटलं. असं पण नाही की इथे पब्लिक राहते ती अशी राहत नाही, सगळेजण लाईटचं टाईम टू टाईम बिल भरून राहत आहेत. 1200, 2000, आता माझं मी स्वतःचं 3000, 2960 रुपये मी लाईट बिल भरलं आहे. हे कोणाला सांगणार? पण ह्या येऊन डायरेक्ट नोटीस देऊन जातात.
आणि 48 तासाचं टायमिंग दिलेला आहे.
इथे म्हणजे लाईट बिल आहे, घरपट्टी टाईम टू टाईम आम्ही सर्व भरतोय, घराचा टॅक्स आम्ही भरतोय. कारण इकडे कमसे कम नाही नाही करून 2-2.5 हजार घरं आहेत, त्यामध्ये नाही नाही करून 6,000 या 5,000 पब्लिक आहे. आता दरवेळी ह्या नोटीस द्यायच्या पब्लिकला, म्हणजे ते पब्लिक पूर्ण घाबरून जाते. काय करायचं ह्यामध्ये? गेल्या टायमाला पण अशीच नोटीस दिलेली, त्यामुळे म्हणजे आता पुढच्या एरामध्ये एका माणसाचा अटॅक, त्यांना अटॅक आला, त्या अटॅकने तो माणूस मेला. हे कोणाला सांगायचं आम्ही?
उसका जिम्मेवारी कौन है?
हे जिम्मेदारी कोण घेणार आहे? हे हर वेळीचे झालंय. आता या नोटीशी कधीच्या काय नोटीशी काय आम्हाला पण कळत नाही. असं पण ना की आम्ही 2013मध्ये तर पूर्ण पास करून बसलेलो आहे. 2013 आणि 2025 म्हणजे तेव्हापासून आम्ही आत्तापर्यंत लाईट बिल भरतो इथे. आता एवढी इकडची जनता आहे ती बघा तुम्ही, म्हणजे बघायला गेलं तर पूर्ण एरिया फिरायला तरी तुम्हाला कमी आहे.
और चोरी करके आंकड़ा डाल के नहीं लाया है.
आणि असं पण नाही, इमानदारीने सर्व करतात आहेत. तर आमचं म्हणणं एवढंच होतं की ही जी नोटीस दिले त्या संदर्भामध्ये आम्ही हे सर्व इथं सर्वांची चर्चा आमची चालू आहे.
काय बोला तुम्ही, बोलले तेवढंच, बाकी जो बोलना है.
हॅलो स्वतंत्र हॅलो हॅलो.
आपण पाहू शकता एवढं पब्लिक इकडे जमा आहे.
जो आपने सब बोला, लाइट पानी सब कुछ व्यवस्था देते रहे हम लोग को पैसा से। हेच आहे की उद्याला जे मीटर कापायला येणार आहेत
आता हे आम्हाला दुसरं काय माहिती आहे, हे काल आम्हाला नोटीस देऊन गेले, चला बरोबर आहे. आम्ही नसताना म्हणजे बायकांच्या हातात नोटीस देतात नाही, लोक जातात आहे, ते पण एका सोसायटीमध्ये एक नोटीस देतात आहे.
तर कुलकर्णी यांचं म्हणणं असं आहे की जर कुठे ते हे सर्वे नंबर 248
हां
हे हाताने लिहिलेलं आहे.
आणि
हा.
दाखवलं बघा 209 ते 247 पाहू शकता. 209 ते 247 जर हे असेल तर 248ला नोटीस का,
बरोबर ना.
असं यांचं म्हणणं आहे. आणि यांचंच आहे
आणि दरवेळी हेच आहे, 209 247 कारवाई 248ला. आम्हाला हेच कळत नाही. आज आम्ही इथे जिथे आमची लाईट बिल आहेत त्या लाईट बिलवरती पण 248 आहे, बरोबर आहे. पण हे जे लिहिलेलं आहे चुकीचं वाटतंय मला. म्हणजे हे काय असतं, ह्या हाताने लिहिलेलं आहे.
हाताने लिहिलेलं.
त्या माणसाला विचारलं, हे बाबा हे काय, तो बोलतो नाही वो साहबने बोला आहे, पण हे चुकीचं आहे ना. आणि इथे टाईम टू टाईम आम्ही सर्व घरपट्टी, लाईट बिल, टॅक्स पावती सर्व आम्ही सर्व सर्वचं सर्व आम्ही टायमावरती भरतोय.
आणि आता सदरची तक्रार घेऊन हे तर MSCB जाणार नाही, कारण MSCB वाल्यांचंच आहे. दुसरं म्हणजे आता याच्यामध्ये पाहू शकता सविनय सादर. म्हणजे त्या यांना पण इन्व्हॉल्व केलेलं आहे. अरे सामान्य माणसाने जगायचं कसं? पाहू शकता.
आणि त्यामध्ये पण ह्यांनी काय केलं, 48 तासाचा टायमिंग दिला आहे. 48 तासाचा टायमिंग ह्याच्या थ्रू 48 तास होतात का कधी? 48 तास म्हणजे काल दिली, उद्याचा दिवस. बाकीचे जे आहे तेवढे लहान लहान मुलं, गोर गरीब, ते अंधारामध्ये राहणार आहेत का इथे?
पाहू शकता तुम्ही बघा.
हा नाही, लाईट आहे आता,
लाईट काढले का आता?
उद्या
लाईट आहे.
मग उद्या काढतील.
48 तासाचा टाइम दिलेला आहे.
हां, असे ते बोललेत की उद्या आम्ही येणार आहे कापायला.
येणार मीटर, सगळ्यांचे मीटर कापणार.
आमचं म्हणणं एवढंच आहे, जे पण होत असेल
या या इकडे या, इकडे या, बोला.
तुमच्या हिशोबाने करा आणि व्यवस्थित करा.
आणि ताई FIR झालेली आहे. FIRचं कुठे गेलं तू? हे बघा FIR.
आणि FIR झालेली आहे ती कधी?
2019.
आता हे 17/2/2025 लिहिलेलं आहे.
2023 का है.
हे नोटीस आम्हाला काल भेटले.
बरोबर.
एक हफ्ते बाद.
आणि FIR झाली आहे कधी बघा, 4/7/2023ला गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तेव्हापासून तर अजूनपर्यंत तर आमचं म्हात्रेवाडीचं जाऊन तुम्ही रेकॉर्ड चेक करा, कोणाचं लाईट बिल काय असेल काय नाही आहे तुम्ही बघा कधी पण. पण असं गोरगरिबाला सतू नका. इथे कोण नाही मोठा माणूस आहे, सर्व गरीब, सकाळी जाऊन संध्याकाळी येणारे 8 तासाचं काम करून 12 तास 24 तास काम करणारी माणसं आहेत.
किसने बने वाला?
आणि नेहमी टांगती तलवार असते यांच्यावर, घर तोडणार घर तोडणार. आणि बघा लोकसभेच्या टायमाला पण, विधानसभेच्या टायमाला, आता महानगरपालिकेचं इलेक्शन तेव्हा पण, म्हणजे हा माणूस जाणार कुठे? प्रत्येक वेळी इलेक्शन लागलं की काय ना काय तुमचं असतंच, बरोबर की नाही?
बरोबर, इलेक्शनच्या टायमालाच काय ना काहीतरी.
हर 3 महीने पे होता है ऐसा नहीं, हर 3 महीने पे होता है? हर 3 महीने पे धमकी दे करके जाता है, 24 घंटे के अंदर में तुम्हारा हम घर तोड़ देंगे, तुम्हारा ये कर देंगे, वो कर देंगे। हाँ हाँ, और हम लोग काम पे चले जाते हैं, औरत लोग लेडीज लोग को जो है धमकी देता है, तुम लोग घर खाली करो। हाँ, ऐसा देता है, घर खाली करो। हाँ, ये तो तुम्हारा अनलीगल है, लीगल है। जब अनलीगल है तो तुम घर पट्टी क्यों दिया, लाइट बिल क्यों दिया, मीटर क्यों दिया, रोड क्यों दिया, पानी क्यों दिया? हाँ, ऐसा बोल बोल करके धमकी दे दे करके जाते हैं। दो दो तीन तीन जने आते हैं, जैसे पब्लिक इकट्ठा होता है उसी टाइम पर आ करके बोल करके चले जाता है।
उसी टाइम बोलने का कि नहीं, नहीं बनेगा कुछ भी, नहीं हुआ, नहीं पेपर बनेगा कोई भी चीज़, ऐसा बोल देने के बाद खत्म हो गया.
हाँ, नहीं कुछ बनेगा, अनलीगल है, ऐसे बोलते हैं अनलीगल है, डायरेक्ट बोलते हैं अनलीगल है। तो फिर हमको ये चीज़ क्यों आज हम 2024 से रहते हैं, 14 से रहते हैं, ये 10 साल 11 साल हो गया है, कि क्यों आखिर ये करते हैं बार बार?
बोला बोला.
कितने को ब्रेन हेमरेज हो जाता है, किसी को टेंशन से ब्लड प्रेशर बढ़ जाता है।
कितना जण मर गेले तर
तो
2 जन, अगली बार
28
2 जन मर गए हैं, एक जन अपाहिज हो गया है।
2 जन मरे थे.
कारवाई के टाइम में मर गया ना एक.
हाँ।
तर माझं सर्वांना एक म्हणणं आहे की हा व्हिडिओ मी एडिट करत नाही आणि एडिटिंग मला आवडत नाही, जसा आहे तसाच जाणार. त्याच्यामुळे बोलताना जरा नियंत्रण ठेवा.
ठीक है ताई, तुम्ही काय बोलणार होते?
बरोबर आहे. बोलिए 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 बोलिए.
आपको कुछ बोलना है?
हाँ सर, बोलना है हमको भी।
एडिटिंग नहीं होता है और एक बार लगा वो तो डिलीट नहीं होता हूँ.
हाँ, मत डिलीट करना ना।
हाँ हाँ, जो सच है वो बोलना है.
हाँ
देखिए है क्या, ये यदि कुछ भी होता है धमकी दे के यहाँ से चल जाते हैं। कोई भी ड्यूटी जा रहा है, काम पर से छोड़ के आ रहा है छुट्टी करके, और जैसा कि कल धमकी देकर गया है लाइट काट लेंगे। एक तो मीटर के लिए बोलते हैं जो लाइट बिल भरो नहीं तो मीटर काटेगा। लाइट बिल जो हम लोग बराबर भर रहे हैं, जिसका बंद रूम के 400 500 1000 बिल ठोक दे रहे हैं, लाइट बिल बराबर भर रहा है, सब बराबर। तो धमकी क्यों देता है बार बार? मैं अभी पूरे म्हात्रेवाडी का मीटर काट के ले जाऊँ, पब्लिक का परेशान करके छोड़ दिया है सब जन ने।
नाही नाही, कापायचं
ऐसा क्यों कर रहा है?
कापायचं म्हणणं म्हणजे कसं, मेन तर अहो 2013मध्ये इकडे पुन्हा ट्रान्सफॉर्मर पास झाला आहे. 45 लाख रुपये प्लस भरून तो ट्रान्सफॉर्मर मागवलेला आहे इथे.
हा विषय टाकला जी. आपका जो है ना, कांदळवन कुठे लिहिलं बघा, कांदळवन हा शब्द कुठे लिहिला? हाँ बघा, ये देखो, ये जो है ना, इधर देखो, हे जमिनीवर अनधिकृत बांधकाम मोजून कांदळवनाचे नुकसान झाल्याची बाब निदर्शनास आली. ये आपका मैंग्रोव था, यहाँ पे मैंग्रोव बोले तो खाड़ी का जो बाग रहता है ना, उसके ऊपर मैंग्रोव देता है, मतलब वो झाड़ी रहता है ना, झाड़ी, उसको मैंग्रोव बोलते हैं.
ते सर्वे नंबर काय लिहिलं? आलम बाया वाचू हाताला दाखवलं का?
दाखवा दाखवा,
दाखव दाखव.
ते पहिले सर्वे नंबर वाचून घ्या. थांबा ना 2 मिनिटं.
सांगितलं झालं सांगितलं.
हे सर्वे नंबर काय?
झालं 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 झालं.
हे बघा काय सर्वे नंबर. हे बघा, अप्रूव्ह आलाय. कुठून आलंय अप्रूव्ह? हा, हे बघा कुठून आलंय आणि सर्वे नंबर बघा इथं, हे बघा.
हा, 248 200
हा, आणि ते त्याहून सर्वे नंबर काय सेमच आहे.
47. हा
आणि आपल्याकडे पेपर कुठला आहे?
हा, एक दाखवा जरा आपल्या.
ते स्टॅम्प आहे. आणि हे काय, हे साहेबांचं साईन आहे. हे तर काय माणसांना चुत्या बनवतं, अजून काय नाही.
हा, असं पण नाही.
हे इथं काय मग?
हा, शिव्या नका देऊ, ते जाणार, ते जाणार व्हिडिओला.
सर सर मुझे एक बात बोलना है. लँग्वेज लँग्वेज.
मी डिलीट नाही होणार.
हा, मेन इथं माणसांना काय माहिती आहे का हे
दादा ना, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
माझं एवढंच म्हणणं आहे राणे साहेब की हे जे आहे ना, हे हर वेळीचा त्रास झाला आहे.
दाबतात, अजून काय नाही.
हा बरोबर
बरोबर, हर वेळीचा त्रास झाला आहे. कारण इकडची पब्लिक मला वाटत नाही रात्री पण झोपत नाही कोण इथे. मी तुम्हाला आज हकीकत सांगतोय.
बरोबर,
आता हा वातावरण कसला आहे बघा, पावसाचं वातावरण आहे.
पावसाचा बरं, मला पण
उद्या समजा पाऊस जोरदार झाला, तुम्ही लाईट बीट कापून गेलं, उद्या पब्लिकला काय झालं, कोणाचं म्हाताराला काय झालं, कोण मेलं, मग त्याची जिम्मेदारी कोण घेणार आहे?
उसकी जिम्मेदारी कौन है?
त्याची जिम्मेदारी कोण घेणार आहे? आज इथे म्हात्रेवाडीमध्ये काय हालत आहे ते आम्हाला माहिती आहे. आज करोनाचा टायमिंग होता, करोनाचा टायमिंग तेव्हा इथे कमसे कम 50 पब्लिक, म्हणजे इथून आम्ही कुठे कुठे गेलो, काय काय मदत केली तर आम्हाला माहिती आहे. आम्ही एक एक दुसऱ्याला पकडून राहतो. पण आज तुम्ही हे जे करताय, हे जी नोटीस देऊन, हे सर्वात मोठी चुकी आहे.
ते मँग्रोजचं बोलता तर मँग्रोजचं हां बराबर आहे.
हा, हे इथे लिहिलं आहे ना याच्यात.
तेव्हा कारवाई केली तर त्यांना त्या टायमाला, मग त्या टायमाला त्यांनी रोखायला पाहिजे तो हा काम.
हा
त्या टायमाला का दिलं त्यांनी हे लाईट काऊन दिली?
बरोबर, हा
घरपट्टी दिलंय.
45 लाख रुपये घेऊन इथे लाईट का आणली? त्यांना जर हे मँग्रोजची होतं माहिती, इथे मँग्रोज आहे हे सगळं माहिती असेल तर यांनी नळ रोड हे 45 लाख रुपये घेऊन यांनी का इथे लाईट दिली आम्हाला? आणि आता का कापायला येतात?
हे प्रशासनाचं चुकीचं आहे. हे सगळं आम्हाला यांची सुविधा पाहिजेत. जर हे उद्या काही ना काही इथे मीटर कापायला जर आले तर इथं पब्लिक हंगामा करील. बस आमचं हेच म्हणणं आहे. पब्लिक आता थांबणार नाही आहे, रस्त्यावर निघेल पब्लिक. जर काही झालं हे प्रशासनाची जिम्मेदारी आहे. बस.
यदि हम लोगों को कुछ होगा, सच्ची बोलता हूँ, हम लोगों को कुछ होगा तो सब जन कोयता लेकर के कहाँ रहेंगे? ना हकीकत हर घर के, अरे यार टेंशन से पूरा ये हो गया है।
नहीं, एक मिनट रुकिए रुकिए, नहीं नहीं रुकिए रुकिए सर सर
तर आपण पाहू शकता याच्यामध्ये काय गैरसमज करून घेऊ नका, कारण एखाद्या माणसाचं घर आणि छप्पर जर तुटत असेल, कारण हा माणूस कामावर येणार, कुठून बाहेरून येणार आणि आपल्याला जेव्हा समजेल की आपलं घरच नाही आहे तर काय परिस्थिती होत असेल या नागरिकांच्या चेहऱ्यावर बघा, एकाचाही चेहरा हसरा नाही आहे. आज प्रत्येक माणूस टेन्शनमध्ये पाहू शकता तुम्ही. कोणाच्या चेहरा अशी दिसते का तुम्हाला एका तरी माणसाच्या? पाहू शकता कोण आनंदी आहे इथे? सगळे दुःखात आहेत आणि प्रत्येकाचं नुकसान होणार आहे.
बोलो बोलो.
आणि मी म्हणतो जर तुम्ही यांना कांदळवन म्हणून देताय तर जे दोषी आहेत त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे, कारण यांनी स्वतः तोडून घरं बांधलेली नाही आहेत. हे तुम्हाला मी आता नमूद करतो. त्यांना इथे राहायला दिलेलं आहे, ते भाड्याने जातात, कोण रूम विकत घेऊन जातात, यांची काय चुकी आहे? या पब्लिकची काय चुकी आहे याच्यामध्ये?
अरे न कोई शादी विवाह में जा सकता है, न किसी का
सारा
जर हे लोक स्वतः रूम बांधून कांदळवन तोडून जर करत असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल, पण यांनी केलेलं नाही तसं.
शादी, सब छोड़ छोड़ करके घर के पीछे पड़ा हुआ है।
कांदळवन दुसऱ्याने तोडलेलं आहे, रूम बांधलेले आहेत आणि हे राहायला आलेत, यांनी पैसे दिलेत त्यांना. जे राहायला गेलेत ना त्या मालकांना पैसे दिलेत ज्यांनी बनवल्या रूमांना, ह्यांच्यावर FIR कशाबद्दल? हे सर्व आपली माणसं आहेत, हे समजून चला. आणि जे दोषी आहेत, ज्यांनी कांदोळ खरोखरच तोडलेलं आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करा पहिले, माझ्या गरीब माणसांवर नको. हे आज जाणार नोकरी धंद्याला, ते चार पैसे कमवून आणणार, पोराबाळा खाऊ घालणार, स्वतःच्या घराचं बघणार, आणि त्यांच्यावर असे नुकसानीचं कशाला? आज माणूस FIR म्हणजे काय खाऊ आहे का? एखादं तर पुन्हा आयुष्य बरबाद होईल जेलमध्ये. तर आपण पाहू शकता एखादा चेहरा नाही, सगळे टेन्शनमध्ये आहेत. आणि उद्या या नागरिकांना काय झालं तर जिम्मेदार कोण होणार हे आधी आम्हाला सांगा. तर तुम्ही जर तोडत असाल, तोडा कारवाई करत असाल तर पर्यायी घरं द्या ना. बघा एकाचा पण चेहरा असणार नाही आहे, पर्यायी घरं द्या आणि थोडं कारवाई बिनधास्त करा.
सर, ये जो FIR का मुद्दा बना करके हमारे पास नोटिस आया है, ये 1200 बोल रहा है, 1200 मीटर काटने का है, तो इसमें से एक भी पब्लिक ने एक भी मैंग्रोव नहीं काटा है। तो जिसके आधार पे ये FIR का नोटिस आया हमारे पास में, उसको पकड़ो ना, उसको दंड दो। हम आम पब्लिक को क्यों दे रहे हैं? आम पब्लिक ने कुछ एक भी मैंग्रोव नहीं काटा, और ना ही अगर काटा है तो साबित करो। हमने पैसा दिया है तो हमको रूम मिला है, हमें फुकट में दिया नहीं है, माल की जगह हम लिए हैं, वो साबित तो करो पहले।
हाँ, बताइए ना, हम लोग का खाली टेंशन दे रहा है हमारे बच्चों को, हमारे जो परिवार को। वो साबित करो जो है उसको पकड़ो ना। हमको क्यों त्रास मिल रहा है? हम तो आम पब्लिक है।
तर मी काय म्हणतो, आता हा व्हिडिओ स्टॉप करतो मी, कारण मला वाटतं बऱ्यापैकी हा व्हिडिओ झालेला आहे.
मस्त झालं.
आणि मी काय म्हणतो, हा व्हिडिओ डिलीट होणार नाही.
हाँ, घर पट्टी भरे हैं, सब कुछ किया है, जो है उसको पकड़ो।
तुम्ही जे जे बोला, काय बोला, ते काय डिलीट होणार नाही.
हम घरपट्टी भर रहे, लाइट बिल भर रहे,
जो गलती किया है वो घूम रहा है, हम लोग आम पब्लिक खाली परेशान है।
सर ऐसा प्रेशर देते देते मेरे पति का ब्रेन हेमरेज हो गया, इतना प्रेशर इन लोग दे रहा था।
सुबह जाते हैं, 12-12 घंटा काम करते हैं, बोलने नहीं होता है क्या?
दोन केस चालू आहे सर, यांचं काय लेन देन?
ड्यूटी मत है, जैसा फोन गया जो रूम टूट रहा है, वहाँ से आपको तबीयत खराब हुआ, ब्रेन हेमरेज हो गया मेरे आदमी को।
बघा, पाहून सुद्धा.
बना इतना प्रेशर नहीं है, अभी कहीं घूमने गया है कि क्या, ब्रेन हेमरेज हो गया, पही होकर घर में बैठे। अभी मेरे बाल बच्चा कौन कमा कर खिलाएंगे, दो लड़की है मेरे पास।
हाँ, खुद मेहनत करके खाती है, खुद घर खाते में काम करके खाती है।
ये लोग प्रेशर, खुद मेहनत, अभी मैं ड्यूटी से है।
और सर रह गई बात
मेरे आदमी को इन लोग इतना प्रेशर डालते हैं।
रूम तोड़ने का, तो रूम अगर टूटेगा, लाइट जाएगा तो हम नहीं, हम लोग की लाश ही जाएगी यहाँ से।
आले तर काय म्हणजे दर 3 महिन्याला, दर 3 महिन्याला नोटीस, दर 3 महिन्याला नोटीस.
वो ये सुन लीजिए, हम लोग जितने लोग हैं ना, लाश जाएगी यहाँ से, जान लीजिए। हम लोग ऐसे ही नहीं जाएंगे, हमने मेहनत एक एक रुपये मेहनत करके दिया है।
याचा पहिले पाणीचा काय तर JCB घेऊन आले होते पाईपलाईन काढायला.
त्या आता त्या पाणीचं पण होतं, चला पाणीचा हा पण मानतो, टाइम टू टाइम बिल भरायला पाहिजे सर्व,
हा, हे पैसे भरला ना माणसाचे पैसे भरता टायमिंगला,
हमारा दोष क्या है,
आणि तेवढं होत आहे आणि ते
ते दिसत नाही तुम्हाला?
हमको बताओ पहले, हमारा
सर्व भरलेलं आहे.
हा.
दोष क्या है, हमने क्या गलती किया है जो इतना मीटर काटने को आ गया सब लोग।
इथे म्हणजे कोणाचं काहीही बाकी नाही, ना लाईट बिल बाकी आहे, ना घरपट्टी बाकी आहे, ना टॅक्स बाकी आहे, ना काही नाही. जेवढं आहे पब्लिक टाइम टू टाइम भरत आहे. तर माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे की कृपया करून तुम्ही ह्या गोरगरिबांकडे लक्ष द्यावे.
बरोबर.
कुछ हमारी भी सुनवाई हो, हमारी भी सुनवाई करें आप लोग।
तर आता आम्ही व्हिडिओ स्टॉप करतोय. जय महाराष्ट्र.
जय जय महाराष्ट्र।